काय बघतोय रे?
काय मागते ते?
काय नाही.
पैसे मागते ना?
हो.
किती
हजार.
आहेत? चल एक गेम खेळ.
कसला रे?
अरे चल ये. गेम असा आहे, लहानपणी मग खेळत होतो आपण, हेड्स आणि टेल्स.
हा.
ओके, जर तू जिंकला तर तिला किती पाहिजे?
हजार.
हजार ना? मी हजार देईन.
हजार देणार?
देणार ना, पण मी जिंकलो ना तर मला हवं ते मी मागेन.
चालेल.
ओके?
काय मागणार तू?
अरे तू खेळ तरी, मी हजार देतोय, त्याचा विचार करून खेळ.
ही पैसे पण मागते आणि चान्स पण मस्त आहे. खेळून बघतो, जिंकलो तर ठीक आहे, चल.
हा चल खेळ.
टेन. येस, मी जिंकलो.
दे हजार ना.
हम्म.
हम्म, हजार हजार. चल परत एकदा खेळ.
चालेल.
हा. माहिती आहे ना नियम, जो जिंकेल तो मागेल काय पण.
हा, खेळत तू.
ओके चल.
काटा.
काटा. जिंकलो. चल पहिले एक मी एक तुला विचारतो, तू तुझ्या आईसाठी काय घेतलं का आतापर्यंत?
पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते
अरे असं नको, काय घेतलंय का? माझ्या दोन दिवसाआधी आलेल्या पोरीसाठी एवढं काय?
ती आई.
ती घरात राब राब राबते, कामं करते, तिला कधी काय घेतलंय का?
शिकवीत सारे,
असं नका करू रे.
शिकवीत
हे घे अजून पाचशे. आता तू हे ठरव की तू मिळून दीड हजार त्या मुलीसाठी घालवायचे का आईसाठी एक साडी घ्यायची. मी माझं सांगायचं काम केलं, मी निघतो. चल बाय.
ती आई.